एकशे तीन वर्षाचे वयालाही लाजवतील असे रामभाऊ सकट अतिशय चांगल्या प्रकारे सायकल चालवत आहेत. अजूनही त्यांच्यामध्ये ती उमेद आहे, अजूनही आपण काहीतरी करू, आजच्या तरुणाईला लाजवेल अशा प्रकारचे सळसळतं असं नेतृत्व आणि कर्तृत्व आपल्याला दिसतंय. अशी माणसं आज खऱ्या अर्थानं दुर्मिळ होत चाललेली आहेत आणि या माणसांकडून आजच्या पिढीला मार्गदर्शन, त्याचबरोबर त्यांचं जे काही आठवणींचा ठेवा आहे तो जतन करण्याची गरज आहे. नमस्कार, करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. माणसं मुलखावेगळी, कारण का अशा सदरामध्ये आपण एका व्यक्तिमत्वाला भेटायला आलेलो आहे. असे व्यक्तिमत्व आता क्वचितच दुर्मिळ होत चाललेले आहेत, कारण का ज्यांनी अनेक वर्ष अनेक आपल्या जीवनामध्ये अनेक संकटांना साथ देत आपल्या जीवनमान जगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यातून ते यशस्वी झालेले आहेत आणि यशस्वीपणे अजूनही शंभरी पार करूनही, वयाची शंभरी पार करूनही त्यांच्या चेहऱ्यावरती तेच हसू आणि तेच आठवणी ते नव्या उमेदीने सांगतात. कारण का ते म्हणतात, डोक्याला केस कमी पण इतकी मी माणसं पाहिली, इतकी मी गावं पाहिली, इतकी मी अनेक ठिकाणं पाहिली. तर अशा एका व्यक्तिमत्वाला आपण भेटण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. कुतुळवाडी येथील सकट वस्ती या ठिकाणी मी त्यांना भेटण्यासाठी आलो आहे. तर त्यांच्याशी आपण बातचीत करू, कारण का अनेक वेळा मी त्यांना पाहिलं, अनेक वेळा त्यांचं जीवनमान जवळून पाहिलं, अनेक वेळा मी त्यांना त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, बोललो. माणसं ज्यावेळेस एकमेकांशी आपुलकीनं, आत्मीयतेनं, आपलेपणानं आणि जिव्हाळ्यानं बोलतात आणि एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण होते, त्यातूनच माणसाला नवी उर्मी आणि नवी दिशा मिळते. तर आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटतोय की जे व्यक्तिमत्व अतिशय वेगळं आहे आणि ते वेगळ्या व्यक्तिमत्वातून आपल्या वयाची शंभरी पार करूनही तीच उमेद ठेवलेले व्यक्तिमत्व आपण समक्ष त्यांच्याशी बातचीत करू. चला मग.
नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचं नाव?
रामभाऊ लक्ष्मण सकट, कुतवाडी,
राहणार कुतुळवाडीच म्हणायचं. हा, बरोबर बरोबर. तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बारामती, जिल्हा पुणे.
बरं, आता साधारणतः तुमचं वय किती असेल?
वय गेले की आता एकशे शंभर आणि तीन वर्ष झालं म्हणायचे आता.
एकशे तीन वर्ष.
हम्म.
तरी तुम्ही नव्या जोमानं आणि नव्या उमेदीनं कष्ट करताय. तर काय तुमच्या आठवणी आहेत का काय? तुम्ही किती भाऊ?
सात जण.
सात जण भाऊ.
हां.
बहिणी?
तिघी.
तिघी बहिणी.
हां.
फार मोठा तुमचा गोतावळा म्हणायचं.
दहा जण आहेत.
सगळे दहा दहा जण. बरोबर बरोबर.
सगळी बहिणी भावंड सगळं.
बहीण भावंड सगळे सगळे दहा जण.
हा.
सगळ्यात पहिला नंबर माझा.
तुमचा पहिला नंबर.
हां.
बरं, सगळ्यात पहिला नंबर थोरलं कोण?
मीच. थोरला मीच.
सगळेजण आहेत.
आहे.
सातीच्या साती जण.
हां.
हा, एकच गेला तेवढा.
एक गेला.
हम्म.
आणि तीन बहिणीमधलं तिघी आहेत.
एक गेली आहे.
एक गेली.
हम्म.
बरोबर. वयाची शंभरी पार करून केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय आता?
अजून काहीच वाटत नाही.
काहीच नाही.
काहीच वाटाना अजून.
म्हणजे वय झाल्यासारखं अजिबात वाटाना.
अजिबातच वाटाना.
हा, मग तुमची एवढी कष्टाची दात,
सगळे कष्टाचे कष्टामुळे एवढा. काल बारामतीला गेलो, बारामती म्हणून त्या मोटर स्टँडच्या खाल्लाकड तिथं जाऊन परत पंचायत समितीला चालत, पंचायत समितीहून चालत स्टँडवर.
अहो, लहानपणीपासून काम केलंय काय
लहानपणीपासून कष्टाची सवय.
हम्म.
कष्ट केलं.
कष्ट हाच परमेश्वर मानला तुम्ही
तेच
आणि तुम्हाला आतापर्यंत कष्टाने साथ दिली.
साथ दिली मला, चिकार साथ दिली, दैवतानी साथ दिली, सगळ्यांनी साथ दिली मला.
हा, बरोबर.
त्या साथीत मी सगळा आनंद आनंद झालाय मला सगळा.
बरं, आतापर्यंत सायकलवर तुम्ही किती वर्ष झालं? गाडी नाही?
गाडी नाही, चालवतच नाही गाडी,
गाडी तुम्ही चालवतच नाही, तरी सायकलवर तुमचा प्रवास.
सायकलवर.
आतापर्यंत सायकलवर तुम्ही कुठं कुठं प्रवास केला?
आता एवढ्या एवढ्यातच करतो, नाही तर इथनं गेलं की बारामतीला सुद्धा मी परवा सायकली वाजता एक वर्ष दोन वर्षाच्या आत बाहेर सायकली परवा बारामतीहून घरी यायचं, इथनं तिथं जायचं, यात
हां
अहो, शिंगणापूर महादेव सगळं करीत होतो सायकल.
जाऊन येऊन सायकली. शिंगणापूर महादेव सगळा सायकली. आता एवढ्या दोन वर्षात मी पोरग म्हणलं सायकल काय घ्यायची नाही.
हां हां हां. आणि मग तरी तुम्हाला काय थकवा जाणवत नाही, काय ना काय नाही?
काय नाही, काय नाही, थकवा नाही, काय नाही अजूनपर्यंत कुठलंच काय गुडघा दुखणार नाही, शरीराला काय होणार नाही अजून.
हां.
माझ्या शरीराचं बी त्यांनी सगळं अजून ताकद दिली, सगळं शरीराला सगळं ब अजून बी काय वाटत नाही.
आता नवीन जे लोक आहेत, तरुण मुलं आहेत, त्यांना डायबिटीज, बी पी, शुगर हे सगळं आहेच की.
हम्म हम्म हम्म
हा आहे.
आहेच ना.
तुम्हाला तसं काय?
मला काही नाही. मी काय रे दहा दहा पंधरा पंधरा कप मला चहा होतोय तरी मी मागे सरत नाही.
हां हां हां.
दहा दहा पंधरा पंधरा कप चहा. आता बाहेर जर गेलो बोरवाडी इकडं तिकडं गेलो पंधरा कपाच्या पुढं चहा, पण चहा आलेला नको एवढा चहा नाही तेवढं त्याने काय होते, पण पंधरा कपाच्या पुढं चहा घेणार.
दररोज
गेलो बाहेर की मला घरच्या चहाला पहिला घरचा चहा पिणार, बाहेर सुटलं की ती चहाला काय रिपीटच सगळी.
ते एक जिव्हाळा, आत्मीयता, लोक तुम्हाला जवळ बोलावतात.
हा, त्याच्यामुळं मला टाकळी करता येत नाही.
हां. चहा म्हणजे पृथ्वीवरचा अमृत.
हम्म.
हां, जरी ते विषासमान असलं तरी अमृतच म्हणायचं.
अमृतच आहे.
बरोबर बरोबर. अजून काय तुमच्या आठवणी सांगता येतील का?
अजून आता काय आठवणीला, आता जुन्या आठवणी, शिक्षण काय नाही.
शिक्षण किती झालं तुमचं? काय नाही शिक्षण काय नाही, मग हा व्यवहाराचं ज्ञान तुम्हाला तर पैसे देणे घेणे किंवा वेगळं काय असं?
हा, सगळं किती लाखापर्यंत म्हणलं तरी हिशोब तुमचा तोडणार मी पाटापाटा सगळा.
होय.
किती पैसे कोणाचं उचललं, किती काय झालंय, कुठणाचं काय आहे, सगळं सगळं.
सगळं म्हणजे काय चा जुनी पहिली चाल चालन म्हणजे गेलेलं पुन्हा घर राहिलेलं.
एखादा शिकणारा असला तर तो शिकणार सुद्धा मला कमी वाटेल.
हां हां हां.
बरं, ही मा मागली जगली नसती कुठं लोकांच्या इथं गुरांच्या राहा, कुठं भाकर मागं मान आई बापांना ते लोकांचं पहिलं हाल.
बरोबर. हां.
पहिलं लय हाल होतं.
आणि ते लोकांचे इथं गुरं सांभाळे त्यांनी बांधून दिलेले ती यांना सोडून द्यायची.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मुक्ताबाई
मुक्ताबाई. बरोबर. पूर्ण नाव आता मुक्ताबाई.
रामभाऊ सकट.
हां, बरोबर. तर तुमचं वय साधारण किती असेल?
माझं असेल की सत्तरच्या पुढं.
सत्तरच्या पुढं.
हा.
लग्न, तुमचं लग्न किती वर्ष झालं?
माझं माझं लग्न माझं झालं असेल बहात्तर सालच्या नंतरच झालंय म्हणा, बहात्तरच्या नंतर.
हां. हां हां हां. नंतरच.
बरं, जुन्या ओळखीचं म्हणजे
हां.
त्यातनं मला जर तसं जर म्हणा गेलं ना, तर आता ती पूर्वीच सांगायचा किथा म्हणलं ना, आता ही ही मंडळी तिसरी.
सांगा की. तिसरी मंडळी.
हा.
वा.
तरी तरी लग्नाला तीस चाळीस वर्ष जा आपल्याला, तीस कसं ऐंशी नव्वद वर्ष होता.
<laughs>
मुलं, हा, मुलं हुशार झाली
ऐंशी नव्वद एवढं? हां हां हां, बरोबर. आणि मग मुलं किती तुम्हाला काय?
मुलगा एक आहे,
हां.
मुली तीन आहेत,
आणि मुली.
मुली तीन.
मुलगा एकच आहे,
वा.
नातू आहेत एक, नाती दोन आहेत.
हां. शेती काय?
ही ते पाच एकर
किती? पाच एकर शेती करताय अजून?
ही ते चालू आहे.
शेती.
बाहेरचा व्यवसाय काय, कोणाचं काय कोणाचं काय, सगळं ती चालूच आहे माझं.
बरं. काय तुमच्या आयुष्यातलं आता जुनी माणसं आणि आताची माणसं याच्यामध्ये काय तुम्हाला वाटतं?
नवीन माणसाचा लांब फरक झाला आहे आता.
हां
जुनी माणसं जी होती ती प्रामाणिकपणाने वागत होती, प्रामाणिकपणाने राहत होती.
हां.
आताच्या माणसात लई फरक झालेला आहे असं वाटतंय का नाही आता?
हं, हं, हं. नाही, तसं जाणवतंय म्हणून.
हा, बरोबर आहे ना.
हं. तुमच्या काळात का समजा शेतीची कामं करायची असली तर तुम्ही काय काय केलं पहिली क कष्ट काय काय केलं?
म्या वय ऊस बांधण्या केल्या, चाळण्या केल्या, फोडण्या केल्या, गुऱ्हाळं केली, ऊस तोडणी केली, सगळं मी राहाव पिंपळगाव देलवडी तिकडून पानमाळा फिरमाळा
हां.
पोट पोट
सगळं तिकडून मी फिनिश झालो मी पार.
हां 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 हां.
पोट काढलं.
तिथं काय मी ठेवलं नाही, काय कुठलं
हां हां हां.
कुठलं काय ठेवलं नाही.
बरोबर.
गुऱ्हाळं म्हणलं ना तर गुऱ्हाळं सुद्धा मी चिकार केली. गुऱ्हाळ गुऱ्हाळाचा नादच कोणी करायचा नाही.
हां हां हां.
ऊस तोडायला जर गेलो तर फाळक्यावलं गडी वरडायचं, म्हणायची आईला सकाळ शिव्या द्यायची तिथनं, म्हणायची हात असेल तिथं एकच मुळी साठी बराबरी आली पाहिजे.
हां हां हां.
उचलायची बांधायची डबल टिबल वाड्यानी एकच मुळी साठी बराबर आली पाहिजे, दुसरी मुळी साठीच्या वर एवढी गेलीच पाहिजे.
लय कष्ट केलं.
हां हां. बैलगाडी.
बैलगाडीची एकच मुळी
हां.
अहो
त्यांना तिथं तोडावं लागायचं, तिथं तिथं तोडावं लागायचं आळं आणि मग त्या फाळक्या न्यायचे उचलून उचलून.
त्या त्या अहो त्या टायमाला खायला नाही का काय नाही, काय परिस्थिती. त्या मुलग्याच्या उघड्यावर दिवस काढले.
बरोबर. दुष्काळ.
दुष्काळ.
दुष्काळी परिस्थितीत तुमचं जीवनमान कसं होतं?
हा,
जीवनमान मी देह नाही सोडला, पण मी सगळं अख्खं कुटुंब मी एकल्याने जगावलं मग.
हां हां हां.
ही बारीक बारीक भाऊ होती.
कारण काय आहे, ही बारीक होती ना सगळं तिघून आई वडील ही सगळं तुम्ही काय करू नका, मी बघतो काय करायची ती.
हां.
मी रातच्या बारा वाजता पुन्हा नसलं तर काय धान्य घरात, रातच्या बारा वाजता येऊन दळायला आईला म्हणायचं तू भाकरी टाक मी दळतो.
हं.
इतक्यापर्यंत सगळं हँडल केलेलं आहे सगळं.
बरोबर. मुलांना शिक्षण दिलं, मुलगा शिकली शिकली का?
हा मुलगा शिकलाय की आता ह्यो ह्याची सतरावी झाली, पण ह्याच्या कामाचं कुठेतरी लिंग लावायची बघतोय, पण ती काही अजून त्याचं बी डोकं होत आला.
सतरावी झाली.
बरं बरं बरं. आणि
त्या काळाला काठीला सोनं अडकवलं तरी कुणी हात लावित नव्हतं
बरोबर आहे.
येतं होतच
म्हणते.
हां.
ते होतं ना.
हा, दफा लावित नव्हती लोक.
आता आता झाला बरं काठील सोनं अडकून.
हा,
आता कोण जाऊन देतं, हित नाही ह्या तो नाही जाऊन द्यायचं.
म्हणजे किती परिस्थिती माणसं बदलली.
लय अवघड परिस्थिती झाली. आणि खुनाला खून घेत होती, जर एखाद्याने जर खून केला तर त्या खुनाला खूनच घेत होती पहिली.
हां, पहिली माणसं.
हा तेव्हा भीती होती ना की आईला सकाळ असं असं केलं तर आपल्याला जगायचं नाही आपण, त्या त्या ती भेट होती.
हं, हं, हं.
आता दिवसा म्हणलं तरी खून पडत्यात तरी कोणी काय दखल घ्यायना तरी.
नाही नाही, आताचा काळ नाही बेकार.
साधारणतः तुम्ही कुठं कुठे फिरला असाल तरी आत्तापर्यंत कुठं कुठं गेला काय?
आता वय पार इकडं कुठवर बी पाथर्डी, इकडं बेलापूर, कोपरगाव, लावरी, वांबोरी, तिकडून पार नगरच्या त्या पार परसा हद्दीपर्यंत मी फिरलो.
हां.
तिकडून इकडं मुंबई, पुणे, तिकडून बी पार, तिकडून बी पार, इकडून आलो इकडं बी पार काळूबाईच्या पाड्याला तिकडं सातारा, वाई, वाठार ही इकडून सगळं सर हद्दीच्या बाहेरनं फिरून आलो मी पार.
सरहद्दीपर्यंत सरहद्दीपर्यंत गेले, रत्नागिरीपर्यंत गेले.
रत्नागिरीपर्यंत गेले?
हम्म
हा,
कशाने गेला, सायकलवर होय?
सायकल नाही
आपलं का मिळेल त्या वाहनाने?
मा मिळत तेव्हा पहिली वाहनं बी नव्हती एवढी.
वाहन वाणी.
पण कशासाठी इतक्या लांब गेला काय?
देवाला आपलं गेलेलं.
मला आता तुम्ही इथं इथं आता मला ह्या थाईक सुपाऱ्या मुंबईच्या पुण्याच्या हे तिकडल्या कुठल्याही सुपाऱ्या मला थाईक होतात.
हं. बरं
थाईक म्हणजे कोणत्या ह्या देवाच्याच सुपाऱ्या मला भरून करून उडलं लय झालेले आहेत. आता मला ताकद चाला ती.
बरं दे ताकदचा देवाचा कुठला कार्यक्रम करता तुम्ही?
मी लक्ष्मी आईचा सगळा कार्यक्रम उडून देणार त्यांना.
होय. लक्ष्मी यायचा तो कार्यक्रम कसला असतो?
तो होय तो कार्यक्रम एखाद्याच्या संदर्भात ते जर मावल्या जर त्यांच्या संदर्भात जर आल्या आल्या तर आपल्याला निराप आलं की आपण सुपारी सांगणे घेणे त्यांना ठरवून देणे, सामान त्यांची त्यांना आकवर करायची, आकवर करून त्यांना तेवढी यादीच करायची.
हां. हं.
सुपारी घेतली, तुमची तारीख धरली, तारीख धरली त्या तारखेला हजर, बाकीच्या तारखा आलेल्या त्या काही घेता येणार नाही परत.
हां हां हां.
आता अठरा तारीख आली या सुट्यातली.
बघा आता.
आता त्या त्या काल कालच येऊन गेला ती तारीख बिरीख देऊन गेला ती.
हं, हं, हं. आजच्या पिढीला तुम्हाला काय सांगायचे?
आजच्या पिढीला आता काय सांगू आता?
कारण आजची जी पिढी आहे आणि तुमच्या वेळेची पिढी ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
हा हा आहे
आजच्या पिढीला काय तुम्ही संदेश देताल? हां,
मानणाऱ्या वस्तू राहिले नाहीत आता. ती एकदा बाया सावरून मागे सरले आपण मांजरासारखं म्याव मांजरासारखंच आपल्याला बसायची पाळी,
बरोबर आहे.
आपल्याला पुढं पाऊल टाकताच येणार नाही.
हां हां हां. मग आजची पिढीला काय तुम्ही सांगताल साधारणतः आजची पिढी काय आहे?
आजची पिढी आपल्याला आता ओळखणार नाहीच. आता आजच्या पिढीला आपण ज्याच्या त्याच्या आता घर कुटुंब झालं, आपल्या घरातलं घराच्या बाहेर नाहीच म्हणायचं.
हां
आता आपलं आपणच काय असेल ते आपल्या जीवनाचं आपणच बघायचं आता.
हां. आता तुमचं दररोजचं द दैनंदिन जीवन कसं आहे? रोजचं तुमचं दररोज दररोजचं जैन दैनंदिन जीवन सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमची काय काय कामं कर तुम्ही असतात करता?
काम काय हाताला पडेल तेवढं काम वाढायचं.
हां.
संध्याकाळपर्यंत आपलं सात वाजेपर्यंत कुठलं काम आलं तेवढं वडायचंच आणि संध्याकाळी आपलं आरामशीर राहायचं.
दिवसभराच्या काळामध्ये जनावरं असतील काय?
हा काही बी कसले काम आली तरी कुठली बी आली तरी आता इरभळ म्हणलं तरी आता कुणी हलायचं नाही दिवस उगवल्याशिवाय. पण ती मला आता पेरण्या झाल्या, बाजरी झाली, आमकं झालं, बाजरी आता ज्वाऱ्या जा पेरल्यात.
हं.
मी पहाटे चारला वावरात दिसणारच आहे. मला वावरात दिसलं की मी आठ नऊ दहा वाजेपर्यंत मी रातच्या इळाचं काम करून मोकळा होणार.
वाह!
इळाचं काम मी कंट्रोलीच बाजूला टाकणार.
हं.
आणि तिथनं की आलो, आंघोळ बिंघोळ केली, काय देवपूजा केली की आपलं जेवायचं की आराम करायचा.
हं.
मग मग आपण कुठं हलायचं नाही, काहीच नाही.
बरोबर आहे.
सगळ्यात आयुष्यामध्ये तुम्हाला आनंद कवा झाला? फार मोठा आनंद आयुष्यामध्ये तुम्ही जीवनमान आणि दुःख बी कधी झालं तेवढं तुम्हाला सांगायचे, कारण आनंद कधी झालता?
आनंद व्हायला बरं का, आनंदाच्या भरात म्हणजे आनंद व्हायला रा ठेवलंच नाही काय आनंद होईल माझा आणि मी आनंदात वागन असा मला वाटलंच नाही ना अजूनपर्यंत सुद्धा. आनंद हा माझ्या जीवाचा माझी मलाच माहिती होणार की माझ्या जीवाचा कसा आनंद होतोय, काय होतोय, ही बाकीच्याचा नाही, पण माझ्या जी आत्मा का आत्म्याचाच आनंद मला वाटतोय.
बरोबर आहे. आत्माच परमात्मा आहे.
हम्म मला ह्या आत्म्याचाच आनंद वाटतोय, बाकीचं काय नाही. मला ह्या आत्मा तुम्ही घडवला कसा, मी एवढा येळ केला कसा, तुम्ही मला हे देश दुनिया दावली कशी, मला हे पर परिस्थिती म्हणजे ह्या परमेश्वराने मला कसं ही अजूनपर्यंत मी देश दुनियात बघतोय, मी कुठं आहे तिथं जिथं उभा राहतोय तिथं मला आकुळच वाटत चालतंय. या
वा. दुःख कधी झालं लय आयुष्यात?
आयुष्यात मला दुःख अजून मला आठवत बी नाही, ती माहिती पडा ना अजून दुःख नाही नाही.
दुःखच नाही झालं होय? नाही, म्हणजे सुख आणि दुःख हे सगळं जरी मिश्रित असलं आयुष्य तरी त्या सुखदुःख मिश्रित आयुष्यामध्ये तुम्हाला ते जाणवलंच नाही.
हा हा जाणवलंच नाही.
हां
दुःख कशाला म्हणतात, सुख कशाला म्हणतात, कष्ट करायचं पुढं सरायचं, कष्ट करून पुढं सरायचे, पण दुःख कसं आणि ही कसं हे आठवायला अजून ह्या शरीरात अजून आठवणच काय तसं.
हां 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 बरोबर.
ही पहिली पहिली बाजू.
हां, ही तिस तिसरी मंडळी म्हणून तुम्ही सांगितलं आता ही.
हा
मग तिसरी मंडळी कसं काय आता? पहिली नाही, दुसरी नाही, डायरेक्ट तिसरी.
<laughs> तिसरी, मग तिसरी वय आता ही तर पन्नास साठ सत्तर ऐंशी धरले.
<laughs> हां हां बरोबर
मग आताच्या पहिल्या मंडळीचं ती किती वर्ष झालं असत्या लग्नाला, तर ही गणित करता येईल का?
बरोबर. नाही.
मग आता वयाच्या मानाने वय किती माझा असेल ह्याचा अंदाज कुणाला तरी सांगता येईल का?
हां बरोबर आहे. मग आता ही ब भांडणं तणणं होत्यात का?
नाही, भांडणं करण्याचं काय नाही.
परपंचात भांडणं तणणं असतात, भांड्याला भांडं लागतं म्हणतात.
भांड्याला भांडं लागतं, पण कसं की आपण खमतपणा घ्यायचा, जरी एखाद्या टायमाला चुकलंय चुकलंय तुमचं एवढ्यापर्यंत सांगायचं, ते आपले ते सुधारतात.
हां हां वा.
हम्म
म्हणजे एकमेक एकमेकाला एकमेकांनी समजून घेतलं पाहिजे तरच परपंचा.
समजून घेतलं पाहिजे. नाही तर तुम्ही हर गोष्टीला तुम्ही काही बी म्हणत राहिल्यावर, काही बी दाखागुती केल्यावर कसं काय परपंच चालायचं मग.
हां बरोबर आहे.
नाही झालं तरी मी सात आठ वर्ष, सात आठ दहा वर्षाचा अजून मला काय वाटतोय, दहा वर्ष वाटतोय
अजून दहा वर्ष तुम्हाला पुढचं वाटतात की आम्ही अजून जगू.
जगणार.
माणसाला मरावंसं वाटत नाही हो, जगावंसं वाटतं.
मरायला नाही, मरायला नाही, मला काहीतरी त्यांनी परमेश्वराने मला साथ द्यावी आणि त्यांच्या जवळ सोबत घ्यावा मला असं सुद्धा वाटतंय.
हां वा
मी माणसाच्या ह्याच्यात नाही पण मायाजाळात पडणार, पण ह्यांच्या मायाजाळात मला तुमच्या शेजारी घ्यात मला असं अंदाज अजून वाटतोयच मला.
वा.
खरंच
माणसाजवळ नको मला.
माणसाजवळ नको.
हा. माणसाचं काय आहे, माणसाचं म्हणजे ती गेली म्हणजे झालं खैस झालं, राखी झालं, ही त्याचं प्रसाद झाली.
हां,
आता ही देवाचं झालंयच, आता ही देव तरी काय ती नखा बोटाच्या चुंबळी होऊन ती साधू झालेलं ती बघायला मिळतात का आता?
नाही मा नाही, अजिबात नाही.
हा
ती एखादा कुंभमेळा असल्यावर दिसतात ना, कुंभमेळा, नाशिकच्या कुंभमेळ्याला आलते ना साधू.
हा असं ना, तर ती त्यांच्या नखाबोटाच्या चुंबळी झालेल्या.
हम्म. हां
मी स्वतः सगळं बघितलेलं आहे. अरण्यात राहून मुळं खाऊन ती जगली ती अरण्यात, तर त्यांना खायला पाणी ही कुणी द्यायला आहे?
हां,
काहीतरी त्यांच्या असेल ना नशिबात, त्यांच्या नशिबात असल्यामुळं ती जगली ना तेवढी.
बरोबर आहे.
हा
म्हणजे इच्छाशक्ती असेल तर माणसाला सगळं काही कर करू शकतो आपण, कशावर बी मात करू शकतो.
हा काय बी करू शकतो कशावर बी.
पण आजचं तुम्हाला म्हणायचे की माणूस माणूस न राहिला, नाही राहिले पूर्वीसारखे शूरवीर सरदार, नाही राहिली ढाल आणि लखलखती तलवार, माणूस माणूस न राहिला, बुरख्याड सभ्यतेच्या म्याज सैतान पाहिला, म्याज सैतान पाहिला.
बरोबर आहे.
त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय की माणसाजवळ नसावं आपण?
नसावा नसावा.
हा, इतका तुम्ही माणसाचा तिटकारा करताय माणूस असून.
मला माणूस असून मला माणूस असून मला त्या माणसाचं नाही ना कदर वाटत काय.
<laughs> बरोबर आहे,
कदर वाटायला मला तुम्ही जागा मला ठाई चांगला बघून जर दिला तर मी तिथं थांबायला तयारीच आहे, पण माणसाजवळ थांबायला मला नकोच आहे आता.
बरोबर आहे,
मला माणसाजवळ थांबायचंच नाही. बाजार आहे पण बाजारात फिरणं आपलं काम नाही.
बरोबर आहे.
काम कसं नाही की आपल्याला त्या दृष्टी चालायचं नाही. देवाची कुठल्या ठिकाणी झाली पाहिजे. तुमचा देव असला तरी त्या देवाची माझी बाजू आहे की तुमच्या देवाची सुद्धा कुणी टीका करून द्यायची नाही. टीका का करायची तुम्ही? दैवताची टीका केल्यावर तुमचा राहिलंच काय तर?
वा, म्हणजे आज जाती, धर्म आणि दैवत ह्याच्या ह्याच्यानुसार काहीतरी जाती दंगली उसळतात, त्याच्यातून अनेक जण जात्यात आणि ते चुकीचं आहे.
हा हा दैवत हा चुकीचं आहे ते, उपयोग नाही काय त्याचा. बरं, त्यांना जर आपण जर त्या दैवताला आता मी धनगर समाजात धनगर समाजात दैवत ही किती आहेत, कसल्या कसल्या खराब दैवत त्यांचं म्हणलं तर सगळ्या दैवतात त्यांचं दैवत खराब आहे.
हा,
कुणाला काय कर कुणाला काय कर ह्या दैवतांचं त्यांच्या पिढून पाड त्यांचं चाललेलंच असतं.
हम्म.
मग चाललेलं असतं. आता म्या कार्यक्रम तुमचा धरला दैवतचा त्यांचा धनगरांचा, कुठला आहे बाबा, कुठली देवी आहे तुझी, कुठलं काय आहे, देवी कुठली आहे म्हणल्याच्या नंतर देवी त्यांनी सांगितले की माझी कोकणातली आहे की माझी जारवेतली आहे किंवा माझी तिकडल्या कुठल्या परिसरातली आहे, तर त्या देवीचा महिमा सांगितला तुम्ही तिथले ना, चला ये बरं तू माघारी माझ्याकडं.
कंचं रूप आहे तुझं, मला इथं बसलोय मी, इथं जावर तुझं रूप, तुझ्या रूपात मी ओळखायला माझी तयारी आहे तुझी. आणि तो आली तर मी मला लेकराला तो वाटेत घेतलेला आहे, तो जर नाही माझा सांभाव केला, नाही जर तो जर असं जर परिस्थिती दाखवली
हां
तर तुला मला तो जन्म दिलेला आहे, जन्म दिलेला आहे, तर ह्या जन्मात सार्थ काय करती मावले तू.
हां हां हां
मग त्याला मला हिंदुस्थानातला असलं ना, ह्या महाराष्ट्रातला असलं ना, मी दैवताला वाढणार आहे.
हां
माझा माझा तेवढा अधिकार त्यांच्या बांधण्याचा माझ्यावर आहे,
जरा
हां
पॅकिंग.
माझ्यावर बांधण्याचा त्यांना अधिकार आहे मला बांधण्याचा. कारण का तर तुम्ही मला ह्या चकुरीत टाकल्यामुळं मी तुमच्या संदर्भाला उभा राहिलो, तुमच्या संदर्भात मी जगलोय आणि तुम्ही मला जे दुनियात तुम्ही दाखवताय, मला दुसरं कुणी दाखवित नाही मला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
अशा अधिकाऱ्यांनी मला बांधायला तयारी माझी त्यांना. पण टीका कुठली, टीका मला कशी की ही दैवत वाईट आहे, तो चांगला आहे, तो माझा आहे, शिव माझा आहे, हा दैवत तुम्ही म्हणून द्यायचा नाही, तुम्हाला मी म्हणून बी देणार नाही. तुमचा कसला खारीचा दैवत असला त्या दैवताच्या थळात उडी टाकली की दैवत माझा झाला तो बरोबर.
बरोबर आहे. म्हणजे हा धर्म वाईट, तो धर्म वाईट, ती जात वाईट, ही जात वाईट, तो देव वाईट, तसलं काही नाही.
वाईट नाही मारणार, वाईट मार मार्ग मानायचाच नाही.
नाही, कारण मानायचं नाही. कारण का मनुष्य जा इथून तिथून माणूस एकच आहे आणि एकाच परमेश्वराची लेकरं आहेत.
हा एकच एकाच एकाच. मग त्यांना का दुधापाना धरायचा बरं? दुधापाना धरण्याचं काय का कारण आहे त्याला?
बरोबर आहे. वयाचं ऐंशी वर्ष तुमचं आणि तुमचं एकशे तीन वर्ष. आता दोघांमध्ये तुमच्यात कधी भांडणं तणणं नाही ना?
नाही, अजिबात नाही.
अजिबात म्हणजे नाही होत ना?
आमची बांधणं तंड नाही कधी.
बर. तर तुम्ही आता एकमेकाच्या हातात हात द्यायचा आणि आम्ही आता आनंदी आहोत, समाधानी आहोत. द्या हातात हात द्या. हां म्हणा, आम्ही आनंदी
आनंद आहे,
आनंदी,
आणि समाधानी.
समाधान आहे,
समाधान,
त्याच्यामुळं आम्ही केलेल्या आयुष्यामध्ये कष्ट जेवढं केलं त्याचं समाधान आहे आम्हाला.
समाधान समाधान.
समाधान आहे ना?
समाधान.
ओके, धन्यवाद. हसा दोघं बी.
<laughs>